ह्यानं काय होतंय? हे मी बांधून घेतले, ह्याच्यामुळं जरा मला डोक्याला ऊन लागणार नाही आणि चेहऱ्याचं काय केलं नाही, मी घाईत आलो, त्यामुळं आता काळा होणार नाही. थांब थांब, मम्माला उठूया. कुठे गेली मम्मा? बघा, सकाळ सकाळी सिया आणि मी बसलोय चहा प्यायला, कारण की सिया चालली स्कूलमध्ये आणि तिची मीटिंग आहे. आणि तिची आत्ता एक मजा झाली, टोस्ट खात होती ही टोस्ट, टोस्टमध्ये मुंग्या झाल्यात आणि तिने तसेच खाल्ले. आता मुंग्या गेल्यात पोटात, आता पोटात नाचत असेल सिया के पेट में, अरे अरे सिया के पेट में संभाल ना. आणि इकडे बसल्या आनंद. अरे गममध्ये आले, बिस्किट संपले, चहा प्यायला लागल्या नुसतं. तिला टोस्ट खा म्हणलं तर खात नाही. चोचले, जीबीचे चोचले. हे दाल बाटी बनवायची है ना, मग ही बाटीवानी का करून ठेवली? पहिलाच गोळ. अच्छा, एक घास एक घास संपला.
चपाती जास्त नाही करायची म्हणून मग मी आधी गोळा करून घेतला.
मला वाटलं काय लय वाटते म्हणून मोजून गोळा ठेवल्या. हां, एक संपला, दुसरा संपला, तिसरा संपला. तर ही जे चालू आहेत सकाळच्या चपात्या बनवायच्या. So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज, आत्ता मी चाललो आहे, रेडी झालो मी आत्ता. चहा मगाशी बघितला तुम्ही, पेलेलो मी जस्ट, मी आणि सिया चहा पिला आणि सियाची जरा मज्जा गेली, मुंग्या होत्या जराशा झाल्या होत्या. तिला मुलावर मुंग्या पोटात गेल्या, आता नाचत्या तर भ्यायला लागलेलं तिला. म्हणलं <laughs> मज्जा केली. मग तिला असं माहीत होतं पण लगेच भिले ते. मग सियाची मज्जा झाली. आज मुंग्या खाल्ल्या ना सिया? <laughs> मुंग्या खाल्ल्या, पोटात काय म्हणाल? सिया के सिया के पेट में. तर आता मी चाललोय सियाला आणि सियाच्या मम्मीला सोडायला चाललोय, म्हणजे त्यांची मीटिंग आहे सियाची, त्यामुळे स्कूलमध्ये सोडून परत येणार आहे. सो आणि काय काय होतं दिवसभर तुम्हाला बघायला मिळणार आहे, कंटिन्यू बघा. रेडी झाल्या हिरोईन आणि हिरोईनची बारकी हिरोईन, छोटा हिरो तिथं आहे. चला बघा इथं काय सुरू आहे, गरम गरम सकाळ सकाळी नाश्ता खाय सुरू आहे. शाबू विथ राईस.
सकाळी हे नव्हतं, बिस्किट संपलं होतं
बिस्किट संपलं होतं, चहा बिस्किट हे खाल्ले नाही तुम्ही बघितला. तर हिचं सुरू आहे नाश्ता आणि माझा पण चालू आहे नाश्ता. हे बघा.
आणि मला सांगितलं नाही की नाश्ता आहे म्हणून. मी कपडे धुवत होती, मला म्हणलं ये लवकर काम आहे. मला वाटलं काय एमर्जन्सीचं काम आहे की काय, बघितलं तर डायरेक्ट हातात.
<laughs> ते रिॲक्शन तेवढं तुम्हाला दाखवायचं राहिले फक्त. हे असं स्कीम केली आम्ही. सो चला आता खातो नाश्ता. आले नाश्ता घेऊन मस्तपैकी. अतुल पण आता आलाय, जस्ट आवरला, आता नाश्ता करावा आलोय आम्ही सगळेजण. मम्माला उठव, मम्माला उठव, मम्मा म्हण.
मम्मा उठो.
थांब थांब, मम्माला उठूया.
अरे देवा, मम्मा कुठं आहे? मम्मा नाही आहे की दाखवतो परत जुगाड काम सुरू आहे इथं अतुलचं. हे बघा शूट करायचं आहे, त्यामुळे आहे ना इकडचे तयार करायला आणि मी आतले सीन घ्यायला लावले. शॉवर्स लागणार आहे त्यामुळे परत शॉवर सोडले आम्ही. सो चला पटपट शूट करतो आम्हाला, त्यानंतर शूट करू. आम्हाला शेतात जायचं आहे, अर्जंट काम आहे त्यामुळं. पण शूट पण इम्पॉर्टंट होई. बघा इथं फुगं फोडत बसले. अरे काय काम धंदा आहे की ते उशीर झाला आधीच.
कामधंदे करूनच फुगं फोडत बसला.
आहे यानं काय होतंय तर काय जेव्हा हिचा फुगं फोडायचं सुरू आहे. हे सीन पटपट आम्ही हिचा घेतो इथला आणि हिला नंतर वल्ल करायचं आहे, सेम परत वल्ल व्हायचं आहे. आत्ता आम्ही आलो शेतात आणि परत आम्ही थंड काय तर आणले सगळ्यांसाठी. एवढं ऊन आहे की तर उन्हात त्यांना काय तर गार पाहिजे. तर मम्मी इथं होती बसलेली आणि पप्पा पण आहेत, यांचं काम सुरू आहे. आता आम्ही दाखवतो तुम्हाला काय काय कुठवर आलं काम, थोड्या वेळानं 5 मिनिटात दाखवतो. पहिले मारले आता चांगलं, हे बघा चौकन चौकन मारलेत. हे असं मोठं वर चौकन केले पाहिजे म्हणजे सगळं व्यवस्थित त्यांना दिल्यात प्यायला लागले त्यांनी आता थंड मस्तपैकी. फायनली आत्ता आम्ही पहिला गेलतो नर्सरीमध्ये आणि नर्सरीमध्ये झाडं बघितले, पण ते ॲक्च्युअलमध्ये जास्त झाडं आहेत त्यामुळे उद्या चालणार आहे. मग उद्या गाण्या येणार आहे, गाण्याच्या रिक्षातून परत झाडं घेऊन येऊन उद्या लावणार आहे तर पुढच्या बाजूला. सो आत्ता काम सुरू आहे, तुम्हाला दाखवलं काय काय सुरू आहे. तर नानाच चालू आहे कामं हळूहळू. आणि आता पाईप पण आणले वाटतं, पाईप कुठे आहे? हां पाईप पण आणले बघा नवीन, तिकडं दाखवतो तुम्हाला नंतर जाऊन. पाईप पण घेऊन आलं म्हणजे झाडाला वगैरे इथं पाणी मारेल तर लगेच सोपं पडते. आणि पाईप आणल्या व्हाईट कलरचे. पाण्याची स्पीड बघा आता, बिना हात लावतो थांब, हात काढ की. हां तर काय बघा स्पीड पाण्याची, अरे होय की झाड उपडूनच बाहेर काढते वाटतं पाणी, एवढं प्रेशर आहे.
हात काढ, हात काढ, बोट लावू नको.
<laughs> वर के वर तोंडावर येते परत रिटर्न.
अरे बोट काढ रे,
अरे
कोण बोट काढ की.
बघितला तुम्ही पाईप किती भारी आहे. पाईप एकदम फोर्स पण चांगला आहे आणि जसं पाहिजे तसं. फक्त जरा झाडात डायरेक्ट बुडात आम्हाला मारायला नाही पाहिजे. एकतर बुडात मोठी मोठी अशी दगड ठेवायची छोटी छोटी, म्हणजे दगडावर डायरेक्ट मारलं तर पाणी पोचतं किंवा आळ्या थ्रू आम्ही असं पाठवणार, कारण की आपल्याला मोठं आहे ना, त्यामुळं घरावर आणि घरातली कशी आपलं छोटंसं गार्डन असते तसं नाही, हे सगळीकडे मारायला लागेल. ही एका जागी ठेवायला पाणी जाते असंच करणार आळी वगैरे आम्ही. सो आता आम्ही लागतो खड्डे काढायसाठी, कडाची लाईन काढणार आहे आम्ही झाडं लावायसाठी. उद्या आणणारे झाडं ते तुम्हाला बघायला मिळणार उद्या ब्लॉगमध्ये. तर आता पटपट करा. चला हे मी बांधून घेतले, ह्याच्यामुळं जरा मला डोक्याला ऊन लागणार नाही आणि चेहऱ्याचं काही केलं नाही मी, लाईट आलं त्यामुळं आता काळं होणार नाही. विटा पण आल्यात बघा, आता इथे विटा उतरून घेणार आहे आम्ही जवळच्या जवळ सगळ्या. आणि चला आता आम्ही तुम्हाला दाखवतो तिकडचं काम सुरू केलं आम्ही, तुम्हाला दाखवतो.
चला.
अतुलनं त्या साईडनं सुरुवात केल्या आणि मी ह्या साईडनं. उद्या इथं लावायचे ॲक्च्युअलमध्ये, म्हणून आम्ही करावले हे फास्टमध्ये. असं आळं करत जाणार आम्ही तिकडंपर्यंत कडपर्यंत.
आळी करावले, नंतर आम्ही JCBनेच करणार आहे. फक्त हे जरा अर्जंट होतं, लावून टाकावले. मग आम्हीच उद्या आणणार ह्याच्यापुरती, पुढच्या पुरती. आणि झाडं लावून टाकणार.
हा, पुढचं जे आपलं समोरची जी बाजू आहे ना, ती पूर्ण झाडं लावून घेणार आहे.
बाकीचे मग आम्ही सगळे झाडं हे JCBने खड्डा करून मग आणणार, कारण की एवढं होत नाही लगेच आपल्याला.
हा. हा, एवढं होत नाही.
काम चालू झालं म्हणजे आता फास्टमध्ये.
<laughs>
आता विटा आल्या, अजून एक मला वाटतं एवढंच ट्रक लागणार, ट्रॅक्टर लागणार आहे. आता ह्याच्यानंतर अजून एक खेप येणार आहे. तर जवळच लावून घेतले आम्ही, म्हणजे त्यांना कामगारांना लय लांब नको जायला, तिथं जवळच उतरवले, तिथल्या तिथं लगेच घेता येईल. आज सगळं झालेलं आहे, म्हणजे हे ठोकून वगैरे घेतले, तुम्हाला दाखवतो. इकडं ठोकून घेतले हे असं सगळं बीम चारी बाजून ठोकून घेतले. आणि आता उद्या येऊन जरा कुठं कुठं राहिले तिथं लेवल ठोकणार आणि बाकी वतणार, झाडं लावून टाकणार. म्हणजे घर व्हायच्या आधी झाडं चांगली वाढली पाहिजे, आमचं हे आहे. तर इथं आत पण सगळीकडे झाडं लावणारच आहे कंटिन्यू. आत्ताच फक्त आम्हाला JCB वाल्याला बोलून करायचं आहे, कारण की एवढं खोदणं शक्य नाही आहे, तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळं सो तिथली पुढचे तेवढे आम्ही म्हणलं आपल्या हातानंच लावू टोटल खोदून वगैरे. मग आता खोदले, उद्या येताना आम्ही रिक्षातनं झाडं आणणार. आणि चला मग उद्या आणि काय काय होते तुम्हाला सगळं दाखवतो, कंटिन्यू बघत राहा. उद्या ब्लॉग पण मजा येईल तुम्हाला, झाडं बिडं सगळं मजा येणार आहे. कसा फार्महाऊस होणार आहे हे तुम्हाला हळूहळू कळत जाणार आहे. सो बघत राहा कंटिन्यू. आणि चला, सो आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good evening, <laughs> bye.